महाड येथून पुणे येथे जाण्यासाठी सर्वात जुना व कमी अंतर असलेला वरंध घाट मार्ग सातत्याने बंद होत असल्याने व्यापारी, प्रवासी तसेच स्थानिक रहिवाशांकडून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे आणि त्यामुळे घाटात घाट वरंध घाट असे साहित्यिक वर्णन असलेल्या निसर्गरम्य अशा या वरंध घाटाचे शुक्लकाष्ट संपणार तरी कधी असा सवाल सध्या या मार्गाच्या सातत्याने होत असलेल्या बंदीवरून निर्माण होत आहे. वरंध घाट हा ब्रिटिशकालीन असून या मार्गाचा शिवकालीन संदर्भ देखील आढळतो. महाड येथून पुणे येथे जाण्यासाठी सर्वात जुना आणि फक्त एकशे वीस ते एकशे तीस किलोमीटर अंतर असणारा अत्यंत जवळचा असा हा मार्ग आहे. परंतु हा घाट रस्ता गेली अनेक वर्ष धोकादायक ठरल्यामुळे कित्येक वेळा बंद करण्यात आल्याच्या घटना सातत्याने घडल्या आहेत. सध्या देखील प्रशासनाकडून हा घाट पावसाळ्यात धोकादायक ठरल्याने सुरक्षिततेच्या कारणास्तव सगळ्या प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे आणि त्यामुळे या मार्गावरील प्रवासी व व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. वरंध घाट हा नुसता प्रवासी वर्गांसाठीच नाही तर इथल्या नैसर्गिक विविधतेसाठी देखील प्रसिद्ध आहे. घाट माथ्यावरील सौंदर्य टिपण्यासाठी, पाहण्यासाठी आणि त्याचा आनंद घेण्यासाठी वेगवेगळ्या राज्यातून देखील पर्यटक आणि निसर्गप्रेमी या ठिकाणी भेट देत असतात. त्यामुळे येथील रहिवाशांच्या अर्थकारणाला देखील चालना मिळत असते. परंतु सातत्याने बंदीची तलवार उपसली गेल्याने येथील अर्थकारणाला देखील चाप बसला आहे. एकीकडे दरवर्षी दुरुस्तीच्या नावाखाली अनेक महिने बंद असणारा हा मार्ग आता पावसाळ्यात दरडींचे व रस्ता खचण्याचे कारण सांगून बंद केला जात आहे आणि त्यामुळे प्रवाशांना मात्र मोठा वळसा घालून प्रवास करावा लागत असल्याने त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जात आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा घाट रस्ता सुरू करण्यात यावा अशी मागणी प्रवासी वर्गाकडून करण्यात येत आहे.
मी पुण्यामार्गे इथे फिरायला आलो होतो. मग आम्ही ताम्हिणी घाट वगैरे फिरलो, परत त्याच्यानंतर रायगडला गेलो आणि तिकडून बीच वगैरे फिरून आम्ही या मार्गे परत जात होतो पुण्याला. पण आम्हाला आम्ही गुगल मॅप्सच्या सहाय्याने इकडं आलेलो, पण इकडे इकडं आल्यावरती आम्हाला कळालं की हा रोड बंद आहे. मग आम्हाला रोड बंद असल्यामुळे कमीत कमी शंभर ते दीडशे किलोमीटर परत फिरून ताम्हिणी घाटावरून आम्हाला जावं लागणार आहे. मॅप्सवरती असं काहीच नव्हतं की रोड वगैरे काही बंद आहे आणि पोलीस वगैरेंचे बंदोबस्त फक्त इथंपर्यंतच आहे आणि आम्हाला खालून महाड गावापासून इथंपर्यंत येण्यापर्यंत कोणत्याही पोलिसांनी आम्हाला सूचना नाही दिली की वरती रोड बंद आहे वगैरे काही, तर आम्हाला त्याच्यामुळे इकडून परत फिरून जावं लागणार आहे.
मी भोरवरून आलो, माणगावला चाललो आहे. मी डेली अपडाऊन करतो दर शनिवार रविवार. पण गेल्या तीस वर्षापासून पावसाळ्यामध्ये आम्हाला हे हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात आणि सर्व्हिसच्या निमित्तानं माणगावला राहत असताना काही व प्रपंचासाठी घरी जावंच लागतं. पण घाट असा कुठं पडला, कुठं काय झालं, हे तीस वर्षापासून आम्ही अनुभवतो आहे आणि त्याच्यामुळे मग घरी जायला आम्हाला खूप त्रास होतो. एकतर महाबळेश्वर मार्गे किंवा ताम्हिणी मार्गे जावं लागतं आणि त्याच्यामुळे मग आता किती अजून वर्ष हा वनवास भोगावा लागेल काही सांगता येत नाही.
पोलादपूरमधून जाणारे पश्चिम महाराष्ट्रातील दोन मार्ग आहेत. रायगड जिल्ह्याला जोडणारा एक महाड भोर पंढरपूर जुना ब्रिटिशकालीन मार्ग, दुसरा महाड ता महाबळेश्वर मार्गे जाणारा पाचगणी मार्ग आणि महाड ताम्हिणी मार्गे जाणार. साधारणतः हे तिन्ही घाट पश्चिम घाटमाथ्यातून जातात. महाबळेश्वर अडीच हजार मीटरवरून उंचीवर आहे, वरंधा घाट बाराशे मीटर उंचीवर आहे आणि ताम्हिणी जवळजवळ सतराशे उंच मीटर उंचीवर आहे. बाकीच्या दोन घाटांमध्ये जेवढा पाऊस पडतो पर्जन्यवृष्टी तेवढीच कोकणात ह्या घाटात पडते. इतर घाट प्रशासन सुखरूपपणे चालू ठेवतं आणि महाड वरंध मार्गे जाणाऱ्या या घाटावरच अन्याय का, अशी आमची ग्रामस्थाकडून तीव्र मागणी आहे आणि भावना व्यक्त होते.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो घाट वरंधा घाट आहे, या घाटाचं इतक्या वर्ष काम चाललेलं आहे, पण ते इतके म्हणजे कासवाच्या गतीने काम चाललेलं आहे. मोठ्या युद्धपातळीवर हे काम होत नाही आहे. आज अनेक वर्ष प्रत्येक वर्षी दरवर्षी का होईना हा घाट पडलेला असतो आणि आज आज जवळजवळ दहा पंधरा वर्ष घाट बंदच आहे. आणि युद्ध पातळीवर हे काम न केल्यामुळं, ह्या घाटाकडे कोणी लक्ष न दिल्यामुळं ह्या घाटाची दुरावस्था आहे. ह्या शासन ह्या घाटाकडे कुठं बघतच नाही आहे. आणि ह्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे एम I D C आहे. एम I D सीमुळे दळणवळण ह्या ह्याच्यामध्ये खूप जास्त आहे. तसेच हा शॉर्टकट आहे, या घाटाशिवाय दुसरा पर्यायी घाट नसल्यामुळं आणि जवळचा मार्ग नसल्यामुळं हा घाट कित्येक वर्षापूर्वीच चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता, तो अद्यापर्यंत होतच नाही. कारण मोठा कॉन्ट्रॅक्टर इथं दिलाच जात नाही आहे. जो दिला जातो तो छोटं मोठं काम करतो, ते आज काम केलं ते उद्या ढासळतं, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हे युद्ध पातळी हे काम मोठ्या कॉन्ट्रॅक्टरकडलं देऊन हे काम पूर्ण व्हायला पाहिजे असे आमच्या सर्वांची इच्छा आहे.
दोन दिवसांवरती आषाढी एकादशी येते, आपली काय मागणी आहे?
आश आषाढी एकादशीला तो मार्ग तो बंदच झालेला आहे आणि ह्या महाबळेश्वर मार्गे जायचं म्हटलं तर खूप अंतर आहे. ते सर्वसामान्य माणसाला जाणं तिकडून परवडत पण नाही, शक्य पण नाही. इथे लोक पायी पण जाऊ शकतात अशी परिस्थिती आहे. त्या सगळ्यांची इथे गैरसोय झालेली आहे.
गेले आठ दिवसापासून आमचा वरंध घाट हा बंद आहे. त्या घाटातून होणारी वाहतूक ही पूर्णपणे प्रशासनाने बंद केलेली आहे. यापूर्वी काही फोर व्हीलर गाड्या जात होत्या, परंतु आत्ता आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की आठ दिवसापासून कोणतीच गाडी ह्या मार्गाने जात नाही. पोलीस प्रशासनाने पूर्णपणे रस्ता बंद केलेला आहे. त्यामुळे या भागातील जवळजवळ आमच्या वरण ता वरण भागातील पंचक्रोशीतली दहा पंधरा गावं, महाड तालुक्यातली गावं, खेड, दापोली, चिपळूण या भागातून जाणाऱ्या असंख्य वारकऱ्यांच्या गाड्या यामुळं जाऊ शकत नाहीत आणि त्यांना पंढरपूरला जायचं असेल तर ताम्हाणी मार्गे किंवा महाबळेश्वर मार्गे या ठिकाणून जायला जायला लागतं. तो रस्ता खूप दूरचा आहे आणि शिवाय गर्दीचा रस्ता आहे. कारण कालच मी प महाबळेश्वर मार्गे महाडला आलो तर मला पाचगणी ते महाबळेश्वर अंतर पास करायला मला किमान दोन तास त्या लागले. आणि जर असं गर्दीचं ठिकाण असेल तर आमचा वारकरी का वेळेवर कसा काय तिथं पोचू शकेल? तर माझी शासनाला अशी विनंती आहे की ह्या यात्रा का काळामध्ये हा घाट किमान तीन चार दिवस तरी ताबडतोब सुरू करावा आणि कायमस्वरूपी सुद्धा कसं का नियोजन करता येईल याचंसुद्धा लक्ष द्यावं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.